पुयनी ग्रामपंचायत येथे विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा. नांदेड शहरालगत असलेल्या पुयनी ग्रामपंचायत येथे विविध विकास कामाचे लोकार्पण सोहळा आज पार पडला. प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नांदेड उत्तर विधानसभा निवडणूक प्रमुख मिलिंद देशमुख यांच्या प्रयत्नातून व सरपंच विठ्ठल पावडे, युवा मोर्चा तालुका प्रमुख आनंद पावडे यांच्या माध्यमातून शासनाच्या योजना अंतर्गत विविध विकास कामाच्या लोकार्पण करण्यात आले. उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा महानगराध्यक्ष प्रताप पावडे, बंडू पावडे, ग्रामपंचायत वाडी सरपंच तथा बाबुराव मामा शिंदे, माजी किसान आघाडी अध्यक्ष, त्यावेळी कंठेश्वर उमेश माळगे, शिवा नागरगोजे, रुद्र शर्मा, सरपंच प्रतिनिधी विठ्ठल पावडे, माजी सरपंच बालाजी पावडे, संतोष पोलीस पाटील, शालेय समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर पावडे, दीपक पावडे, दामाजीराव पावडे, नारायण पावडे, आबाजी पावडे, गजानन पावडे, सतीश पावडे, व्यंकटराव पावडे, गोविंद पावडे, साहेबराव पावडे, दिगंबर पावडे, वासुदेव पावडे, बेगाजी पावडे, एकनाथ पावडे, बबनराव पावडे, माधवराव पावडे, चांदू पावडे, ऋषिकेश पावडे, वामनराव पावडे, उत्तमराव पावडे, धुराजी उर्फ बाळू पावडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज नांदेड जिल्ह्याचे व तालुक्याचे लोकप्रिय नेते आदरणीय मिलिंदभाऊ देशमुख यांनी आज विकास कामाच्या माध्यमातून आज भूमिपूजन व या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. भाऊच्या कोणतेही पद नसताना भाऊने जवळपास आमच्या गावासाठी सत्तर लाखाची निधी या ठिकाणी दिली. नव्वदाच्या या नव्वदाच्या माध्यमातून आम्हाला तीस लाखाची निधी मिळाली आहे. पंचवीस पंधराच्या माध्यमातून तीस लाखाची निधी मिळालेली आहे आणि इतर एक अशी दहा लाखाची अशी जवळपास सत्तर लाख रुपये या ठिकाणी गावात एक छोटंसं गाव असून सुद्धा या निधी देण्याचा भाऊनं प्रयत्न केला आहे. आज या सोहळ्यानिमित्त उद्घाटन प्रसंगी त्यांच्यासोबत आलेले आमचे महानगर उपाध्यक्ष आदरणीय प्रतापदादा पावडे, वाडीचे सरपंच बंडू पावडे, त्यांच्यासोबत आलेले कंटेश जोगदंड आणि उमेश माळगे, अरुणजी पोपळे व बाहेरून आलेले बाबुराव मामा शिंदे, किसान आघाडी जिल्हाध्यक्ष, त्याच व्यतिरिक्त आमच्या इथले माजी सरपंच ज्येष्ठ नागरिक वामनरावजी पावडे, तसेच आमचे देसाई माणिक देसाई, व्यंकटराव पावडे, आमचे शालेय समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पावडे, विठ्ठलराव पावडे सरपंच, दिगंबर पावडे पोलीस पाटील, राजू पाटील, तसेच आमचे कोंडीबा अनपुरे या ठिकाणी जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक राहून गावाला एवढा निधी दिला, गाव सर्व भाऊवर खुश आहेत. असंच जर आमच्या गावामध्ये भाऊनं असं सतत लक्ष जर दिलं तर निश्चितच आमचं गाव तर पहिलेच त्यांच्या पाठीशी आहे. एवढी निधी देणारा एकमेव न पद नसणारा माणूस आमच्या गावाला एवढी भरपूर निधी दिली. विठ्ठलरावच्या माध्यमातून विठ्ठलरावने पुरे कामं या ठिकाणी पुयनी गावच्या या ठिकाणी केलेले आहेत. खूप चांगलं काम करत आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षामध्ये गावातला कुठलाच विकास राहिला नाही. आणखीनही सरपंच पुढील राहिलेले वर्ष पूर्ण करून चांगला विकास करतील ही माझी अपेक्षा आहे. आणि भावना हेच नव्हं, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये टोटल बेचाळीस गावामध्ये जवळपास माझ्या अंदाजानुसार जवळपास पंचवीस ते तीस कोटी रुपयाची निधी या उत्तर मतदारसंघामध्ये दिलेली आहे. भाऊचं सर्वात ग्रामीण भागामध्ये विशेष लक्ष असून समध्या गावाचा विकास केला आहे. भाऊला मी असंच शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्व गावात गावकऱ्याच्या वतीनं, पुयनी गावकऱ्याच्या वतीनं मी भाऊचं स्वागत करतो.